नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी मस्त झटपट खमंग कुरकुरीत उपवासाचे आप्पे करणार आहोत. हे आप्पे झटपट तयार होतात, शिवाय चवीला इतके छान लागतात की एक वेळेस उपवासाच्या कुरकुरीत आप्पे खाल्ले की बाकीचे सगळे विसरून जाल. चला तर मग उपवासाचे मस्त कुरकुरीत असे आप्पे कसे करायचे ते पाहूया. हे आप्पे तयार करण्यासाठी पाव वाटी साबुदाणा आणि एक वाटी इतकी भगर घेतली. साबुदाणामुळे आप्पे खाताना ते घशामध्ये अडकत नाहीत आणि चवीला पण खूप छान लागतात. आता मीडियम गॅसवरती साबुदाणे भगर हाताला गरम लागेपर्यंत हलकीशी भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती 2 मिनटं भगर आणि साबुदाण्याला आपण भाजून घेतले. आता त्याला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. साबुदाणा भगर थोडीशी थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि छान अशी सरसरीत त्याचे पीठ तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीचं सरसरीत असे पीठ मी तयार करून घेतलं आहे. भगर आणि साबुदाणा गरम करून घेतलं की ते लवकर बारीक होतं. आता त्याच भांड्यामध्ये ज्या वाटीनं आपण भगर घेतली होती त्याच वाटीनं तितकं दही घेऊन आपण त्याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा त्याला 1 ते 2 वेळा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर बघा, मिक्सरवरती फाईन बारीक घट्टसर असं मिश्रण मी याचं तयार करून घेतलं. तर बघा, अशा पद्धतीचं घट्टसर असं मिश्रण करायचं. तर मिश्रण आपलं पातळ झालं तर आप्पे व्यवस्थित येत नाहीत. आता याला एका भांड्यामध्ये झाकून 15 मिनिटासाठी आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. आता आप्प्याचं मिश्रण भिजत ठेवूनसुद्धा 10 मिनटं झालेली आहेत. मिश्रण आपलं छान असं मुरलेलं आहे. त्याला एका चमच्याने आपण एखादा मिनटं परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला मिश्रण असं घट्टच ठेवायचं, आपल्याला लागलं तर थोडंसं पाणी घालू शकता. इथं मी बारीक चिरलेली मिरची आणि आल्याचा खीस टाकलेला आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून त्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. आता याच्यात मी सोडा वापरणार नाही. तुमच्याकडे जर उपवासाला सोडा खात असतील तर तुम्ही नक्की वापरा, पण बिना सोड्याचे पण हे आप्पे खूप छान असे तयार होतात. आता गॅसवरती आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवून दिले आणि आप्पे पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचे आणि एका चमच्याने आपण सगळं पात्रात आप्पे तयार करण्यासाठी ठेवूया. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवर आपण त्याला 5 ते 6 मिनटं असंच होऊन देऊया. आप्पे बनायला जास्त वेळ लागत नाही. एक 5 ते 6 मिनटामध्ये एकदम मंद आचेवरती ते बनवून तयार होतात. आता चमच्याच्या किंवा सुईच्या साहाय्याने अलगद हातानं आपण त्याला दुसऱ्या बाजूनं पण भाजण्यासाठी फिरवून घेणार आहोत.
इथं मी सगळे आप्पे पलटून घेतलेले आहेत. आता परत त्याच्यावर आपण चमच्याने 1 ते 2 चमचे तेल व्यवस्थित टाकून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूनं पण आप्पे छान असे भाजून घेतील. दुसऱ्या बाजूने आप्पे भाजायला जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटांमध्ये आप्पे छान असे भाजून तयार होतात. तुम्ही बघू शकता आप्पे व्यवस्थित असे तयार झालेत. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. छान असे खुसखुशीत, खमंग, कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम असे आप्पे तयार होतात आणि बनवायला अगदी सोपे. तुम्ही त्याला दह्याबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. उपवासाचे तेच पदार्थ खाऊन कंटाळा असाल तर हे आप्पे नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. नवीन रेसिपीसाठी बेल आयकन ऑन करा. धन्यवाद.